एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या नवीन एकाशा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तर टाकलेलेच आहेत, मी अपलोड केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला कळेलच, 2 दिवसांचा सफर मी गावी जाऊन करून आलेले आहे. खूप छान, खूप मस्त वाटलेलं आहे, इतकं भारी वाटलेलं नाही या 2 दिवसामध्ये. असं वाटतं अजून काही 2-4 दिवस मी तिकडे राहावं, खावं, पिवं, मस्त राहावं. पण निर्वीला घेऊन न गेल्या कारणाने राहता येत नव्हतं आणि शाळेला पण मी ॲबसेंट नाही राहू शकत, त्याच्यामुळे मला लवकर येणं झालं. आणि निर्वीपाई आणि निर्वीने बिचारी बघा शनिवारी पण खाडा नाही केला. मी शनिवारी गावाला गेले होतेच आणि मंडेला आज पण ती शाळेत गेली होती. म्हणे नाही मला शाळेत जायचं आहे आणि म्हणून हां, कारण की संडेला तिला सुट्टी होती आणि हाफ डे होता सॅटर्डेचा.
कारण की उद्या सुट्टी होती ना.
सो बघाल तुम्हाला तो व्हिडिओमध्ये की आम्ही भारगीची भाजी, कुरडूची भाजी, टाकल्याची भाजी अशा 3 एक प्रकारच्या भाज्या आम्ही ना घेऊन आलो होतो. आणि घेऊन आलो तर कुरडूची भाजी जी होती ना ती जागृतीने अशी भन्नाट बनवली होती ना, खूप छान बनवली होती. आणि मम्मीने मला ना ही भारगीची भाजी आहे ना, दिसते का तुम्हाला, तर ही गावची, ठीक आहे, तर भारगीची भाजी ना घरी बनवून दिली होती तिने आणि गावची कोकणातल्या पद्धतीने, तर इतकं छान ना की.
इथे इथं दोन फोटो लावतो.
आणि त्याच्यासाठी मी आणलेला आहे लाल मिरच्या आहेत ह्या, आणि त्याच्याबरोबर हे काळे तीळ देखील आणलेले आहेत मी.
अरे पागल काय?
दिसतात का? दिसणार नाहीत आता ॲक्च्युली. तीळ देखील आणलेत मी इथे. गावाला ना हे तीळ देखील ना बाबा ह्याची शेती देखील व्हायची, बट आता करत नसल्या कारणाने असे तीळ काय मिळत नाहीत. हे विकतचे आणलेले आहेत काळे तीळ. आणि कारलं करलं काहीतरी म्हणतात दुसऱ्या भाषेमध्ये, मला माहिती नाही, बट आमच्याकडे असे काळे तीळ म्हणतात त्याला कोकणामध्ये. आणि ते 2 वस्तू लागतात आणि याची चटणी केली जाते तिळाची आणि ती ह्या भाजीसाठी छान लागते, उपयुक्त असते. तर मी इथे काय करणार आहे, या सगळी पानांना एकजूट एकत्र करून घेणार आणि बारीक अशी ना चिरून घेणार आहे, ठीक आहे.
काय नाचते अभ्यास सोडून.
चिरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. भाजी इतकी आणली ना, खूप प्रमाणात आणली, कारण की ही ना शिजून झाल्यानंतर खूप कमी होते. मी सुपामध्ये घेतले आणि एक एक घेऊन त्याला व्यवस्थित साफ करून चिरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर शिजवायची आहे मला ती.
दिसताना जास्त दिसते.
शिजवल्यानंतर पुढे काय करते मी तुम्हाला दाखवीन, शेअर करेन. मी आता चिरून घेते संपूर्ण भाजी. मी छोटं छोटं टाकू शकत नाही, त्याच्यामुळे मी आता सांगते तुम्हाला की मी चिरायला घेते. पाट घेतलेला आहे आणि सुरी घेऊन आता ते चिरून घेणार आहे, ठीक आहे. निर्वीची मध्ये मध्ये मस्ती तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि आता आईची तब्येत पण ठीक आहे, मस्त आहे, बरं वाटलं तिला पण आम्ही गेलो तर, आणि आम्हाला देखील बरं वाटलं. ठीक आहे, तर चला तर मी आता कापून घेते आणि तुम्हाला दाखवते, तुमच्याबरोबर शेअर करते. सो आता आपण ना ही भाजी चिरून घेऊया मस्तपैकी,
पहिला तर पेज कर.
मला शिकवतो.
एवढू नको.
चिरून घेऊया भाजी. तर अशा प्रकारे ही चिरून घ्यायची भाजी.
कधी
काय काय जुन आहेत आणि काय काय ना कवळ्या असल्या कारणाने म्हणजे सुरीला काय धार याची गेली का काय काय माहिती, थोडी धार करून घ्यायला पाहिजे. आणि या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि करून घेऊया. दीदीकडनं घे, तुझ्याकडे आहे का? आणि संपूर्ण भाजी मी अशी चिरून घेणार आहे, ठीक आहे. तर पुढे बघूया, आपण शिजत घालणार आहोत आणि बनवते मी कशा प्रकारे ते. तुम्ही पण असेच बनवता का नक्की कमेंट करून सांगा. आणलेले आहेत ह्या मिरच्या, मिरच्या साफ करून झालेल्या आहेत. हे तीळ आता साफ करून घेते आणि तव्यावरती भाजून घेते. भाजी टाकलेली शिजायला, भाजी टाकले इथे शिजायला, बघू शकता. थोडंसं मीठ टाकलंय आणि झाकण लावून याला शिजवून घेणार आहे. भाजी उकडायला ठेवले आणि इथे तवा, अरे गप्पा भाजायला घेतले ते. टाट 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 आवाज येतोय. इकडे मिरच्या भाजून झाल्या आहेत, इकडे तीळ लकी लसूण चला आपण लावलेले आहेत. ही तिळाची चटणी इथे रेडी झालेली आहे. आता भाजी शिजून झाली ना की त्याला त्याचं प्रोसेस काय असणार ते तुम्हाला सांगेल मी नक्की तुम्हाला. तर बघूया आपण कशा प्रकारे आणि कसं करताय. आणि तिखट पण झाले मस्त झणझणीत, त्याचा वास पण खूप छान येतोय तिळाच्या चटणीचा, ठीक आहे. तर भाजी पिळून झाल्यानंतर आपण याला लावून घ्यायचं आहे आणि तेल मिरची कांद्यामध्ये कोलून घ्यायची भाजी. भाजी झाली रेडी. ये चला तर मग
भाजीने इथं शिजवून घेतलेली आहे. आता आपण ह्याला पिळून घ्यायचं आहे आणि तिळकूट ह्याला लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आपण पिळून घेऊया आणि मग तिळकूट लावून घेऊया. सो गाईज, इथे भाजीनं मी पिळून अशी सुकवून ठेवली आहे, अशी सुटसुटीत करून ठेवलेली आहे, बघू शकता. इकडे कांदा आणि मिरची इथे कापून ठेवलेली आहे. आता फोडणीला जाणार आहे. आणि आपण जे तिळकूट बनवलं होतं ना, तर ते तिळकूट आता आपण ह्याला लावून घेणार आहोत, ठीक आहे. सगळीकडे पसरवून एकजीव करून घेणार आहोत. तुमच्याकडे कशा प्रकारची भाजी बनवतात ते देखील सांगा. आणि मला तर अशा प्रकारची भाजी फार आवडते, असं हे करून खूप छान लागते. ही गावची स्टाईल आहे, गावच्या पद्धतीने बनवली जाते ही भाजी, पण चवीला एक नंबर भारगीची भाजी. आणि मला तर फार आवडते, फार म्हणजे फार. ते अशीच जरी खायला गेलं ना तरी खूप टेस्टी लागते भाजी, इतकी चवदार भाजी. आणि तिखट झालं आहे थोडं तिळाची चटणी, त्याच्यामुळे थोडं विचारपूर्वक टाकावं.
माझे मिस्टर म्हणत होते आईला सांग बनवायला, म्हणजे त्यांच्या सासूबाईला, माझ्या आईला, मम्मीला. त्या मस्त बनवतात, तुला जमतंय की नाही माहीत नाही, कारण की ही भाजी मी पहिल्यांदाच बनवणार आहे माझ्या हाताने, because आईच बनवते सगळ्या भाज्या, पालेभाज्या जेवढ्या गावच्या येतात ना तेवढ्या सगळ्या मम्मीच बनवायची. मी कधी असं बनवलं नाही, फक्त मी बघत असायची, कधी रस घेतला नव्हता, कारण की मला तेव्हा खायला आवडत नसायचं एवढं खास करून. पण आत्ता सगळ्या भाज्या खाते मी ऑलमोस्ट. हे पण तिळकूट खूप जास्त झाले, तरी पण असावं छान. तर वाजले 6 सकाळचे. डब्याला भाजी हीच नेणार आहे मी टिफिनला कामाला जाताना. आणि आपण हे टाकूया तिकडे फोडणीला. ठीक आहे, चला. इथे कांदा सोलायला लागलेला आहे, तेल टाकून घेऊया. तेल असं चटकून घ्यायचं. भाजीमध्ये थोडं मीठ वरून टाकून दिलेलं आहे आणि आता भाजी आपण याच्यामध्ये टाकून देऊ. झाली आपली भारगीची भाजी. त्यात टाकली आपण आता ही भाजी. आता हे पलटून घ्यायचे, चांगली एकजीव करून घ्यायचे. तेल कांदा लागला पाहिजे, मिरची. ठीक आहे, आपण करून घेऊया. अशा प्रकारे आपली भारगीची भाजी रेडी आहे, रेडी टू ईट, म्हणजे खाण्यासाठी. ठीक आहे, याला काय जास्त कष्ट लागत नाही. कष्ट फक्त एवढंच की चिरेपर्यंत आणि शिजवेपर्यंत तेवढाच त्रास होतो, बाकी काय नाही. बाकी ही भाजी खूप इझी आहे आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी आहे. तर मला ही भाजी फार आवडते. तुम्ही देखील अशी भाजी करता का, नसेल करत तर करून पहा, खूप छान लागते, मस्त लागते आणि टेस्टी लागते. सो व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, कमेंट केल्या नसेल तर नक्कीच कमेंट करून ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. भेटूया नवीन अशा एक व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.